नमस्कार, Bhimson24 Marathi news नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मी अमन श्रीराम घेऊन आलो आहो यवतमाळ जिल्ह्यातील ठळक घडामोडी. बातमी बघूयात विस्ताराने.
झरी तालुक्यातील सर्व निराधार धारक व अपंग यांचे कामे ठप्प असल्यामुळे व नवीन निराधार धारक निराधारापासून वंचित आहे व मागील 3 महिन्यापासून निराधार मदत मात्र अद्यापही मिळाली नाही. ही मदत तात्काळ मिळावी अशी मागणी गरजू निराधार धारक व उपसरपंच गोपाल मडावी, अभिमन्यू बेलखडे, उपसरपंच अशोक शेरलावार, आदरणीय विप अध्यक्ष पांडुरंग पोयाम, कृष्णा कावडे यांनी तहसीलदार झरी यांच्याकडे निवेदन देण्यात आले. निराधाराचे पैसे त्यांच्या घरपर्यंत पोहोचवण्याची शासनाने व्यवस्था करावी, निराधाराची रक्कम वाढवण्यात यावी व गावातील नवीन निराधार लाभार्थ्यांचे फॉर्म गावातच भरून घ्यावे यासाठी शासकीय कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात यावी. निराधार लाभार्थी बांधव बरेच जण वयोवृद्ध असल्याने त्यांना निराधाराची रक्कम उचलण्याकरिता शिबला येथे जाणे त्रासदायक आहे व बँकेत पिण्याच्या पाण्याची व बसण्याची व्यवस्था नसल्याने बरेच वेळा त्रास सहन करावा लागतो व झरी तालुका ग्रामीण भाग असल्याने बऱ्याच बँकेत लिंक राहत नाही, त्यामुळे त्यांना दुसऱ्या दिवशी सुद्धा यावे लागते व सकाळी येणारा बांधव कधी कधी पूर्ण दिवस बिना चाय नाश्त्याने राहतो. तर विचार करावा, ज्यांना शुगर बीपी आहे अशा पेशंटला किती हाल सहन करावा लागत असेल. काही वयोवृद्धांना येथे येणे शक्य नाही तरी ते अल्पशा रकमेसाठी त्रास सहन करून येतात व नंतर त्यांच्यातील अर्धी रक्कम दवाखान्यात द्यावी लागते. म्हणून निराधार धारकांना पैसे शासनाने घरपर्यंत पोहोचवण्याची सुविधा करावी अशी मागणी झरी तहसील कार्यालयात करण्यात आली.
अशा ताज्या घडामोडीसाठी आजच सबस्क्राईब करा Bhimson24 Marathi news. धन्यवाद.